वर्षीय अल्पवयीन मुलगी, तिच्यावर अत्याचार झालेला आहे. तिचा मी प्र- सर्वप्रथम मी अं, महिला म्हणून इथं जाहीर निषेध करते. आपण तीन चार दिवस की हे अं, गुरु असतात, हे गुरुचं स्थान हे खूप उच्च स्थानावर असतं आणि जेव्हा समाजामध्ये हे गुरुच असे कृत्य करतात, असे अश्लील चाळे करतात, तेव्हा खरंच लाजीरवाणी गोष्ट असते. कुठं चाललाय आपला समाज? त्यांच्या घरातल्या जर त्यांच्या घरातल्या जर आया बहिणींना यांना जर छेडलं तर तळपायाची आग मस्तकाला जाते, जाते की नाही? मग दुसऱ्या काय अं, माया आया बहिणी काय रस्त्यावर पडलेल्या का? त्यांना थोडा तरी मला प्रश्न विचारावा असं वाटतो, या आया बहिणींना छेडताना तुम्हाला हात कसा थरथरला नाहीये? त्यामुळे त्यांच्या बरोबर जे सह आरोपी आहेत ते सह आरोपी केलेच पाहिजेत. आणि प्रशासनांनी, मी त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी एस पी साहेबांनाही भेटले, एस पी साहेबांनाही तशा प्रकारे निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आरोपी आता अटक आहे, त्याच्याबरोबर सह आरोपी अटक केले पाहिजेत.